मित्र, तुमची गाडी आहे का ही?
हा.
कसं काय झालं काय?
त्यांनी स्पीड ब्रेकरवर ब्रेक मारला, त्याच्यामुळे नाही काय ना ते काय म्हणतात, मागून येऊन धडकली गाडी आपली. त्यांच्या पुढे एक ट्रक चाललेली होती, त्या ट्रकने त्यांनी ब्रेक मारला, त्या ट्रकवाल्यांनी मग यांनी ब्रेक मारला आणि त्याच्यानंतर मग आपण ब्रेक मारला, पण आपला ब्रेक लागला नाही.
हां हां
मग त्यांनी अचानक ब्रेक मारला, असं विषय.
म्हणजे तुमची गाडी जाऊन त्या
तरी पण मी साईडला काढायचा प्रयत्न केला, पण गाडी काही निघली नाही साईडला.
हां,
साईडलाच येऊन मग लागलीच एक साईड गाडीला.
तुमची गाडी त्या गाडीला ठोकली आहे.
हो.
हां हां कोणती गाडी आहे तुमची?
आपली ही इंडिगो.
इंडिगो गाडी आहे ना?
हो.
कुठले आहे तुम्ही?
लोणी प्रवरा लोणी.
लोणी प्रवरा म्हणजे तालुका राहता, जिल्हा नगर.
राहता, हो. जिल्हा अहमदनगर.
ओके. लागलं बिगलं नाही ना काही?
नाही लागलं, नाही कोणाला लागलं.
ओके.
कोणी काय ते बँड झाले का नाही बघ, इथलं लॉक तुटलंय, सगळे लॉक तुटले तिथले. असंच लावून टाका, असंच लावून टाका. लागते का? नाही नाही, हे काढावं लागेल, हे काढावं लागेल, हे काढावं लागेल. एक मिनिट हा, एक मिनिट थांबा, थांबा. टर्नला काय होतं एकदम लक्षात येत
इथे ॲक्सिडेंट झालेला आहे, तुम्ही जमले तिथं. नक्की तुमच्या भावना आहेत की इथं स्पीड ब्रेकरच्या तिथं लाईट नाही आहे, काय काय सांगाल खरं तर?
लाईट आहे इथं.
लाईट काय
हे मोठं हायमॅक्स.
नाही. स्पीड ब्रेकर पांढरी पट्टी नाहीये, पांढरी पट्टी नाहीये आणि
तरी पण त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर दिसत नाहीये.
नाही आहे ना.
तो स्पीड ब्रेकर वरती पाहिजे, टर्न वरती येतो एकदम.
तुमचं काय म्हणणं आहे? म्हणजे ॲक्सिडेंट इथं बहुतेक वेळा इथं जास्त प्रमाणात ॲक्सिडेंट होतात, तर काय केलं पाहिजे, काय सांगाल?
ते स्पीड ब्रेकरला पट्टे मारले पाहिजे आणि एक छोटासा स्पीड ब्रेकर माग मारले पाहिजे.
हा स्पीड ब्रेकर वरती पाहिजे.
मागे पण अजून एखादा स्पीड ब्रेकर पाहिजे.
हां, एखादा स्पीड ब्रेकर पाहिजे.
हॉटेल वंदन बशी.
आपण पाहतो या ठिकाणी बघा, डिपार्टमेंटची गाडी पण या ठिकाणी आलेली आहे.
नाही जाऊ शकत. कुठले का तुम्ही बघितलं?
हा हा
तुम्हीच पहिले आले ना सगळ्यात पहिले?
हा, हे झाले सगळ्यात पहिले, सगळ्यात पहिले हे झाले.
पुढून असं उलट मारून.
गाडी चालू करणार
इथं गाडीचा ॲक्सिडेंट झालेला आहे. कोणाची गाडी? तुमची गाडी का?
यांची गाडी आहे, यांची गाडी.
साधारणतः कसं काय झालं ॲक्सिडेंट, काय सांगाल?
हा, मी ड्राईव्ह करत होतो. आम्ही एकदम हा मागे स्पीड ब्रेकर दिसतोय का?
ओके.
पाऊस असल्यामुळे आम्ही एकदम एक 40-45च्या स्पीडनी होतो. तर ही गाडी आहे समोरची, आम्ही त्या स्पीड ब्रेकरला ब्रेक मारला आणि हा गाडीवाला याची स्पीड जास्त असेल आम्हाला माहित नाही, येऊन ह्या
हो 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 ओके.
आपली 20च्या स्पीडला पण नसू येऊन होती गाडी आपली, 20च्या स्पीडला पण नव्हती गाडी.
साईडला एकदम जोरात, हा जोरात ठोकलाय मागे. हे बघा,
म्हणजे मागून ठोकलेला आहे हा?
मागून किती ठोकलाय बघा तुम्ही. म्हणजे डिक्की आता उघडू लावू शकतो की नाही हे माहित नाही. आम्ही उघडली होती एकदा, परत नाही उघडली.
बरं, याच्यात काय कोणाला लागलंय का?
कोणाला लागलेलं नाही.
बरं बरं.
जावा.
गाडी कोणती आहे तुमची?
बलेनो, मारुती सुझुकीची बलेनो आहे.
Okay okay.